और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज या निवडणुकीच्या गडबडीमध्ये आपल्या सर्वांच्या खरं समोर येत असताना आपल्या गावामध्ये खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार होत असताना एक दुर्दैवी जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आपण सर्व जण इथं आलेलो आहोत. खरं तर आपलं गाव म्हणजे एक संतांच्या भूमीने आणि एक सुसंस्कृत म्हणजे सर्वजण एकदम एकमेकाशी सहकार्य करून इथले सगळे निर्णय घेणारे किंवा अशा काही घटना घडणार नाही अशी काळजी प्रत्येक वेळेस घडणार म्हणजे घडल्याही नाही आणि यावेळेस दुर्दैव ते घडलेलं आहे. काही आपल्या भागातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जो काही राजकीय स्टंट म्हणा हा केलेला आहे. खरं तर जो उमेदवार आपल्या प्रभागातून एक उमेदवारी अर्ज लढत असताना त्याच्यावरती जो काही हल्ला करून त्याचा उमेदवारी अर्ज पळवण्याचा प्रयत्न केला आणि तो त्यात ते यशस्वी पण झाले. फक्त त्या उमेदवाराला अर्ज भरता आला कारण की त्यांनी दोन फॉर्म आणले होते. पहिला फॉर्म तर त्यांचा तो त्या जे काही कार्यकर्ते होते त्यांनी पळून नेला, तो पाडला, काय केला तर ते पोलीस तपासात पुढे येईलच. आणि नंतर न ज्यावेळेस ते माझ्या संपर्क कार्यालयामध्ये त्यांचेही काही मित्र होते जे फॉर्म भरण्यात त्याला मदत केली होती. कारण की बघा, लोकशाहीने तुम्हा सर्वांना माहिती अधिकार दिलेले आहे निवडणूक लढण्यासाठी. माझ्या विरुद्ध माझा भाऊ पण उभा राहू शकतो, असं काही नाहीये की तो अधिकारच आहे. पण त्याला मदत करत असताना त्यांच्या एक लक्षात आलं की माझ्या ऑफिसच्या शेजारी म्हणजे ते सगळं सर्वजण येऊन जो काय धुडगूस घातला इथं त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याचा तपास तर पुढे चालूच आहे. पण खरं तर हे असं न होता एक आपल्या गावात असं कधी घडलं नव्हतं. हे वातावरण बिघडवण्याचं काम यांनी केलेलं आहे. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना जे काही म्हणजे आपली दहशत दाखवायचं काम या प्रकारात त्यांनी दाखवलेलं आहे. तर मी आपल्या सर्वांना एक आपल्या या परिषदेतनं आव्हान करतो की जर आपल्या भागात असे जर उमेदवार जे कोण आहेत ज्यांचे कार्यकर्ते हे होते ते जर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर अशा दहशतीने हे ते वातावरण निर्माण करून जर यशस्वी झाले तर नक्कीच हे गावासाठी आणि इथल्या भागासाठी ही खरं चुकीचं ठरेल. कारण की आपल्याला माहिती आहे, आपल्याला निवडणूक म्हणजे आम्ही सामोरं जात असताना आम्ही जनतेसमोर काहीतरी विजन आणि काहीतरी या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी प्रतिनिधी म्हणून जाणार आहे, ना की आम्ही कुठले स्टंट करणारे किंवा एकमेकांना नाही का आपण द्वेष निर्माण करून कुठलं सुडाचं राजकारण करून तिथं आम्हाला पोहोचायचंय. त्यामुळं आमचा कदापि तसा हेतू राहणार नाही इथून पुढं पण. आणि आमच्या जे काही खेळीमेळीचं वातावरण होतं ते इथं त्यांनी म्हणजे पूर्णतः डिस्टर्ब केलेले आहे आज खरं बघता तर. कारण की प्रत्येकाचे कार्यकर्ते असतात, शेवट निवडणुकीमध्ये उमेदवार हा लढत असताना त्याच्या मागे कार्यकर्त्यांचं समर्थ समर्थन पाहिजे ना. ते कार्यकर्ते नसतील तर कदाचित निवडणुकीचा तो टप्पा उमेदवार पार करू नाही शकत. पण कार्यकर्त्यांना असा दबाव आणून म्हणजे एखाद्यावरती अन्याय जो केलेला आहे त्यांनी, तो खरं माझ्या म्हणजे न पटणारी गोष्ट आहे. आणि आमच्या गावामध्ये पण सर्वांनी जे कोण आहेत सगळे नागरिक त्यांनी याचा विचार करावा की भविष्यात आपण जो निवडून देणार आहोत उमेदवार, जर त्यांनी एवढंच सगळं वातावरण हे करून त्यांनी जर हा त्यांच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये दहशत माजवण्याचा जो प्रयत्न केलाय त्याला आपण हाणून पाडलं पाहिजे. मी एवढंच सांगेल आणि थांबतो. मी परत काय असते प्रश्न आपण विचारू.
मग कोण उमेदवार आहे काय नावच नाही घेतलं.
तुम्ही नाव सांगा काही.
कुठले
राष्ट्रवादी एक भरून आणले त्याचे
कोणची कोण उमेदवार आहे?
आता ते चौकशीमध्ये चालू आहे. आता एफ आय आर जर तुम्ही पाहिली,
तुमचं भाजपचा उमेदवार कोण आहे? ज्याचा एबी फॉर्म पळवला.
नाही नाही ते भाजपचे नाही, ते अपक्ष उमेदवार आहेत.
त्यांचा एबी फॉर्म कोण
फॉर्म कोणाचा पळवला?
हा अच्छा, फॉर्म कोणाचा पळवला?
हा, आणि कोणी पळवला, कोणाच्या कार्यकर्त्याने पळवला?
कोणी पळवला?
हा ते एफ I Santosh Lingappa Sane आहेत, जे आपल्या प्रभागातनं त्यांनी फॉर्म भरले होते. हा म्हणजे ड गटातनं, पुरुष ड गट.
कोणता?
ते पक्ष मला नाही माहिती त्यांचा पक्ष कुठला आहे, कारण की त्यांनी फॉर्म म्हणजे मला त्यांचा पक्ष कुठला आहे मला सांगता नाही येणार. सध्या तरी मला वाटतं त्या पक्षाचे
त्यांची माहिती नसताना नाही पत्रकार परिषद घेत आहे.
ते ऍडमिट आहेत ना हॉस्पिटलमध्ये, त्यांना मारहाण झालेली ना तेवढं त्यांचं बहुतेक जेवढं मला माहिती आहे त्यांचं नाकाचं इथं फ्रॅक्चर झालेलं आहे नाही का, ब्लिडिंग कंटिन्युअस होतंय त्यांना नाकात नाही. पण ते जेवढं मला प्राथमिक माहिती आता ते कार्यकर्त्यांची नावं एफ I R मध्ये मेन्शन आहेत. मला म्हणजे ती एफ आय आर आता माझ्याकडे आलेली आहे, ती वाचून जर मी म्हणजे त्याच्यातली नावं, हा एक मिनिट, हा म्हणजे कारण की मी असं कुणाचं नाव घेत मी मी त्या लोकेशनला नव्हतो, त्याच्यामुळं मला एफ I आरचा आता घ्यायला.
हा, सांगा तुम्ही.
प्राथमिकदृष्ट्या इथं जे शॉर्टमध्ये आता मला सांगावं लागेल कारण की हा बराच मोठा तक्ता आहे. ते मी
नाही नाही, फक्त नावं सांगा, नावं सांगा.
नाव हे तुम्हाला मी पाठवूनच येतो ना सगळं.
तुम्ही सांगा सर, सांगा
एफ I मध्ये आलेली नावं सांगा, म्हणजे
म्हणजे आता त्याच्यात दोन प्रकार आहे बघा ह्याच्यामध्ये.
आरोपीचे नावं सांगा.
एक तर पहिल्यांदा फॉर्म पळवला, त्या गाडीवरती दगडफेक वगैरे केली, हा पहिला प्रकार घडलाय. नंतर ना जेव्हा ते दुसरा फॉर्म जो इथं म्हणजे त्याचे सहकारी आणि माझे सहकारी बऱ्यापैकी एकच आहेत, म्हणजे ते मित्र मित्र असतात. आता मी असं नाही म्हणू शकत की हे बाबा तू माझ्या विरुद्ध नाही लढायचं, त्याची इच्छा आहे त्यांनी लढलं पाहिजे, त्याला तो अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं त्यात मी काय पडलोय नाही, मला माहिती नाही तू कुठल्या गटात लढणार आहे. हा, तिथं आल्यावरती जेव्हा त्यांनी फॉर्म भरला शेवटचा, तेव्हा तिथं मी त्याच्या मदतीला उभं राहिलो होतो. कारण की तो तिथं आल्यानंतर घाबरला होता, म्हणजे नाही का. मग शेवटी मलाही कळलं की तिथं असताना की असं असं झालंय, त्याचा फॉर्म पळवला. मग तो आतमध्ये आल्यावरती साहजिक मी त्याला विचारपूस केली आणि मग मला समजलं की हा ड गटातच भरतोय.
कुठल्या पक्षात
तुमच्याकडे नाव कुठले आहेत ते नाव सांगा ना.
हा, ते तुमची राहिली, सॉरी.
ते सहकारी होते का तुझ्याबरोबर?
हा नाही, माझे सहकारी म्हणजे माझे माझे काय म्हणतो आपण फॉर्म भरताना काय लागतात आपले
तुमचे पण सहकारी होते का?
सूचक अनुवाद.
सूचक अनुभव, ते त्यांचे त्यांचे होते ना, ते माझ्या ओळखीचे, वॉर्डातलेच आहे सगळे. म्हणजे आता वॉर्डातले नागरिक हा माझा ओळखीचा आहेच ना, असं थोडी की मी त्यांना ओळखत नाही, ते मला ओळखत नाही.
नाव सांगा, नाव.
एफ I मध्ये आलेली नावं सांगायचं.
हा, दोन मिनिटं मी क्लिअर करतो.
नाव सांगा.
ऐका ना, सगळ्यात पहिलं मी तुम्हाला हा विषय क्लिअर करतो की अपक्ष उमेदवारावर हल्ला हा भाग एक, जो दादांनी आता नाव सांगितलं संतोष लिंगप्पा साने यांच्यावरील हल्ला हा एक भाग झाला.
थोडं वर धर माईक, माईक वर धर ना तू.
आणि दुसरा भाग म्हणजे की गणेश मळेकर यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टीमध्ये तो हल्ला झाला.
हा
आमचा आक्षेप दुसरा आहे की गाड्या फोडल्यात, आमच्या गाड्या फोडल्यात, दादांच्या गाड्या फोडल्यात, तो आक्षेप दुसरा आहे.
त्यामुळे तुमचा संबंध आला.
हा,
आणि वैयक्तिक प्रॉपर्टीमध्ये येऊन दहशत माजवणे. मग आमचा असा आरोप आहे की त्या उमेदवाराच्या माध्यमातून आमच्या उमेदवारावरती दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, भावाला आणि सख्या भावाला देखील मारहाण झाली आहे.
भावाला मारहाण झाली की माझ्या सख्या भावाला.
हा दुसरा विषय. मला तुमच्या एकंदरीत प्रश्नावर लक्ष देते की आम्हाला दोन
तुमच्यावरती झालेला त्या तुमच्या गाड्यावर हल्ला झाला, ते कोणी केला, काय केलं, ते
हा
हा, ती
सांगा ना.
एक मिनिट.
नावं सांग रे संतोष, सांग की नाव सांग, काय एफ I वाले नाव सांगा.
ते सांगा ना.
हो इथंच आहे पहिलं, हो इथं
आता एफ I मध्ये जी नाव आहेत ना, मी तुम्हाला त्यामध्ये
बरोबर. हे काय वाच वाचायला लागलं.
एक
तर त्यांना सांगू दे, उमेदवारांना सांगू.
ही नाव.
तर नेमकी कशी दहशत माजवली तिथं आणि कोणाला मारहाण झाली आणि आरोपीचे नाव काय, काय कोणणार आहे?
त्यामुळे मी वाचतो एकदा, म्हणजे नजरे खालून घातली, म्हणजे मी वाचलेलं नाही, माझ्या समोर आता नाही नाही मी माझ्या समोर एफ आय आर आता आली ना.
हो, चालेल चालेल. आराम, पाच मिनिटं वेळ घ्या.
समर्थ अविनाश, मी एखाद्याचं नाव घेणं चुकीचं होईल. या एफ आय आर नुसार परत एकदा बोलतो, कारण की मी खाली बघतो.
हो, चालेल चालेल.
आता या एफ आय आर नुसार जे काही त्याच्यात मेन्शन केलेलं आहे त्यामध्ये असं दिसतंय की सर्वप्रथम संतोष लिंगाप्पा साने हे फॉर्म भरायला गेले असताना या ठिकाणी बॅरिगेट लावले होते. तिथून पुढं म्हणजे आपल्याला गाडी नेता येत नाही, त्यांनी गाडी पार्क केली असताना जे काही जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते त्यांनी त्या गाडीवरती पहिल्यांदा अटॅक केला. अटॅक करत असताना ह्याच्यामध्ये संदेश तानाजी साने यांनी हा फॉर्म हिसकावून पळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत ओंकार भैरट, रोशन पानमन, उमाकांत बिरादार, माऊली उर्फ हर्ष साने असे अजून इतर दहा लोक होते त्या ठिकाणी. त्यांनी त्या गाडीवर म्हणजे तो फॉर्म पळवला, गाडीवरती दगडी घातली. काय आता मी तर आतमध्ये माझा फॉर्म भरत होतो, त्याच्यात जे आलेले एफ I R मध्ये मी ते तुम्हाला सांगितले. नंतर ना तेच उमेदवार परत त्यांना म्हणजे कदाचित मला माहित नाही त्यांनी पाठला किती जणांनी केला काय केला, ते जेव्हा दुसरा फॉर्म त्यांचा आणायला आले इथं, त्यानंतर परत अजून त्यामध्ये त्यांची संख्या वाढ झाली आपण म्हणू शकतो. जे टवाळखोर होते सगळे त्यांची संख्या वाढली बरंच. म्हणजे पहिले ते लोक होते, परत अजून दहा पंधरा लोक त्यांच्यामध्ये ऍड झाले, त्यांच्या गाडीचा पाठलाग केला आणि इथं येऊन त्यांनी माझे जे भाऊ होते हॉटेलमध्ये त्यांना देखील मारहाण केली. संतोषला म्हणजे अक्षरशः त्याच्यावरती आठ दहा जण तुटून पडले होते. तर तेव्हाच म्हणजे माझे भाऊ पण तिथं पळत गेल्यावर त्यांना म्हणजे अक्षरशः अं, म्हणजे बेसबॉलची दांडकी होती, ते तर आहेच, ते तुम्हाला समजत एफ I मध्ये लोखंडी रॉड होते आणि त्यांनी अं, जी दगड वीट वीट तर अक्षरशः अशी फेकून मारली, म्हणजे ते काय आता म्हणजे नाही का पोलीस तुम्हाला सांगतील सगळे काय. मग एखाद्याचं जर त्या केसमध्ये म्हणजे जर चुकून काही मोठं अनर्थ झाला असतं तर माझ्या मते अजून नाही का वेगळ्याच वळणाला जास्ती प्रकरण गेलं असतं. आणि त्यामध्ये जे त्यांचे कार्यकर्ते होते त्यांची नावं आहे समर्थ मोरे, संदेश साने, विनायक बनसोडे, रोशन पानमन ही तर नावं आहेत. परत यामध्ये आहे ओंकार भैरट आहे, औचिते गणेश औचिते आहे, जय पाटील आहे, अशी नावं आहेत याच्यामध्ये. आता
बरं, तुमचा आक्षेप फक्त तुमच्या गाडीवर हल्ला केल्याच्या संदर्भात आहे का?
नाही नाही, आक्षेप म्हणजे ते माझ्या प्रॉपर्टीमध्ये घुसून, म्हणजे हा मोठा आक्षेप आहे माझा. कारण की तुमचं तिकडे काय झालं ते म्हणजे मी तर म्हणून मला काय माहितच नाही. माझे भाऊ इथं होते हॉटेलमध्ये. आता जे उमेदवार होते आपले संतोष लिंगप्पा साने, तर त्यांचे जे सहकारी होते ज्यांना फॉर्म भरायला मदत वगैरे केली होती जे कोण असतील त्यांचे, तर ते इथं दुसरा फॉर्म इथं ठेवलेला होता, ते न्यायला आले होते इथं. त्यांनी त्या गाडीचा पाठलाग केला होता. मग ते इथं थांबल्यामुळं त्यांना म्हणजे अटॅक झाल्यावरती त्यांना काय माहिती, मागून प्लॅनिंग एवढे दहा पंधरा पंचवीस जण येऊन त्यांच्यावर तुटून पडतील. मग ते जसे इथं थांबले तसं त्यांना परत म्हणजे दुसऱ्यांदा अटॅक झाला असं म्हणता येईल.
मग आता तुमचं नेमकं म्हणणं काय आहे की तुमच्या प्रॉपर्टीमध्ये घुसून त्यांनी मारहाण मारहाण करणारे कोण होते?
ती नावं घेतली का आता सगळे राष्ट्रवादीचे बिल्ले होते त्यांच्यावर, सरळ सरळ दगडीत लावले होते.
कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते? मागणी
त्या काय असं म्हणजे
आता तुमची मागणी काय म्हणते?
मी प्रशासनाला एवढीच विनंती केलेली आहे आणि म्हणजे की बाबा जे काय एकदम क्लिअर याच्यात इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. शेवट त्या उमेदवारावरती अन्याय म्हणण्यापेक्षा हे जे काय प्रकार केलेला आहे हा म्हणजे खरंच म्हणजे काय, आता तुम्ही सगळे म्हणजे एवढं राजकारण आपल्या शहरात होत असताना असं एखाद्याला उमेदवारी अर्जच न भरून देणं हे कितपत योग्य आहे? म्हणजे जर तुम्हाला अधिकार आहे आणि तुम्ही त्यांच्या काय म्हणतात ते कार्यकर्ते ठरवू नाही शकत ना की एखाद्याने कोणाच्या विरुद्ध लढायचं कोणी नाही लढायचं.
त्या उमेदवाराच्या जवळच नाही का?
कशामध्ये? हा
ज्या उमेदवार मारहाण झाली ना त्याच्या जवळच कोण आहे नाही का?
नाहीये, त्याचे मित्र आहेत संतोष.
आता राष्ट्रवादी चार उमेदवार आहेत, कोणत्या उमेदवाराचे कार्यकर्ते?
आता ह्याच्यामध्ये तर ह्याच्यामध्ये एफ I R मध्ये सरळ सरळ मेन्शन आहे, तुम्हाला सांगतो.
यश दत्ता काका साने असं.
बघा याच्यामध्ये काय आहे, मी एफ I R वाचून सांगतोय तुम्हाला सगळ्यांना. हा, त्यावेळी मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्यांनी तुम्ही यश दत्ता काका साने यांच्या उमेदवारीच्या विरोधात अर्ज भरता काय, तर तुम्हाला आम्ही मारून टाकू, नाही का, असं म्हटलेलं आहे.
तक्रार कोण दिली?
तक्रार म्हणजे आता माझे भाऊच होते, त्यांना पण मारलं त्यांनी.
तुमच्या भावाने तक्रार.
भाऊ आहेत ते पण आहेत, बाकीचे पाच लोक होते ना, सगळ्यांनाच मारलं ना त्यांनी. तो उमेदवार पण होते स्वतः, म्हणजे त्याच गाडीत होते, त्यांनाही मारहाण झाली, त्यांना जास्ती जबर मारहाण झाली. माझे भाऊ म्हणजे कदाचित नसते त्या ठिकाणी, ते मला वाटतं काहीतरी हे त्या उमेदवाराला बरं वाईटही त्यांनी जीवाशी बेतलं असतं, इथपर्यंत काहीतरी प्रकार घडला होता. कारण की त्यांच्याकडे अक्षरशः बेसबॉलची दांडकी होती, लोखंडी रॉड होते, त्याचा एक फटका लागला डोक्याला तर तुम्हाला माहितीच आहे.
आणि खरं तर म्हणजे आपल्या माध्यमातून आज एवढं आवर्जून सांगू इच्छितो की त्यावेळेस जिथं फॉर्म त्यांचा हिसकावून नेला त्यानंतर तो उमेदवार घाबरला असताना, म्हणजे मला माहित नाही पण आपले पोलीस प्रशासन इतके सतर्क होते की ते पण त्यांच्या पाठीमागे त्यांना ते काहीतरी अलर्ट म्हणजे नाही का आपण म्हणतो इंडिकेशन भेटले की इथं काहीतरी धावपळ होती, ते त्यांच्या मागं आले इथपर्यंत. म्हणजे ते पिक्चरच्या सीन सारखं होतं, उमेदवार पुढं मागं ते काय म्हणता येईल त्यांना एक्सवायझेड गुंड म्हणा काय ते काय प्रवृत्तीचे लोक होते ते होते, आणि त्याच्या मागं पोलीस आले. तर पोलीस प्रशासन त्यावेळेस नसते तर अजून म्हणजे नाही का, हा कारण की ते होते पंधरा जण आणि हे गाडीत होते पाच जण. आता तुम्हाला माहिती पंधरा जण जर पाच जणांवर तुटून पडले तर तेवढं पोलीस आणि ते येसपर्यंत त्या दोन मिनिटाच्या फरकातच त्यांना एवढं मारहाण झाली. तर पोलीस प्रशासनाचंही मी आपल्या माध्यमातून खरं तर म्हणजे धन्यवाद देतो की त्यांनी जे सहकार्य केलं त्यालाही आधार दिल्यानंतर ना की म्हणजे त्यांना घेऊन आले होते, मला तेव्हा कळलं की पोलीस त्यांना घेऊन आले आतमध्ये की नाही का, म्हणजे शेवट ते प्रशासनाचं काम आहे, त्याबद्दल आपल्या माध्यमातून त्यांचेही आभार मानतो की त्यांनी त्याला सहकार्य केलं.
हा प्रकार कुठे घडला? इथेच घडला का?
हो, इथंच हॉटेलच्या बाहेर पार्किंग नाही का आपण रोडमध्ये तिथंच घडलेलं आहे.
काय म्हणतात?
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.